मित्रमैत्रिणींनो नमस्कार. पुन्हा एकदा आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. मित्रांनो, संपावर गेलेल्या आशा स्वयंसेविकांसाठी एक महत्त्वाची बातमी पुढे आलेली आहे. त्या बातमीबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्या मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला तुमचा एक लाईक करायला विसरू नका. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर महापालिकेतील कार्यरत असलेल्या आशा स्वयंसेविकांनी गेल्या एक महिन्यापासून बेमुदत संप सुरूच ठेवला आहे. त्यामुळे शहरातील आयुष्यमान भारत गोल्ड कार्ड योजनेची टार्गेट पूर्ण करण्यात आता अडथळा निर्माण झालेला आहे. 13 फेब्रुवारीपासून महानगरपालिकेतर्फे 1 ते 19 वर्ष वयोगटातील मुलांसाठी जंतनाशक गोळी अभियान राबविण्यात आले असल्याने या अभियानातही अडचणी आल्या. तत्पूर्वी ही बाब लक्षात घेत महापालिका आयुक्त श्रीकांत चांगलेश ॲक्शन मोडवर आलेले आहेत. 24 तासात कामावर हजर व्हा, अन्यथा निलंबन केले जाईल, अशी अंतिम नोटीस त्यांनी आशा सेविकांना बजावलेली आहे. दरम्यान मानवाढीसह आपल्या विविध मागण्यांसाठी महिन्याभरापासून सुरू असलेल्या आशा संघटनेच्या राज्यव्यापी संपात महापालिकेच्या आरोग्य विभागातील 511 आशा स्वयंसेविका सहभागी झालेल्या आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.